हाय, नमस्कार. काय करता, काय नाही? अरे तू शेरनी ससा कुठे होता? मगाशी वाट बघत होते. हाय मयुरीचे हाय. झोप की झोपणार आहे थोड्या वेळाने. शेरनी ससा, झालं का जेवण? मगाशी वाट बघत होते लाईव्हला. शेरणी दादा, तुझी वाट बघत होते रे. म्हटलं कसं काय आला नाही लाईव्हला? कुठे गायब होतास? आई कुठ वाट का बघत होतीस? हो, झालं जेवण. आलं नाही लाईव्हला म्हणून दररोज लाईव्हला येत असताना एक एक जोक सांग ना. हो का बाबा? आता तुम्हीच सांगा बाबा. डेंजर काम नाही झालं. अयो नाही, डेंजर पण नव्हता आला लाईव्हला का मगाशी. म्हटलं काय झालं?
राजासोबत होतो, फिरत होतो मी तायडे. हो का? बरं बरं. अरे त्या चॅनलला सबस्क्राईब कर की बाबा शेरनी. राजाला पण सब करायला सांग की नवीन चॅनलला. नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला सांग. मला वाटलं सभा भेटते का की नाही. हो का? डेंजर ओके. जेवण झालं का डेंजर काम? <laughs> जेवण झालं का? हो हो, सर्व सब करतो तायडे, विसरलो होतो मी. अरे मला लाईव्ह करायचे चालू त्या चॅनलवरून. हाय नमस्कार. शेरणी, मला त्या लाईव्हवरून ला मला त्या चॅनलवरून लाईव्ह चालू करायचे. हाय ना नमस्कार. धाराशिव धाराशिव. ओके दादा नमस्कार. झालं का तुमचं जेवण? आत्ता जेवलो का? हाय नमस्कार. नाही सांगत मग. गोव्या पाळीला बाहेर जाऊ. हो करतो ग. बरं. संदीप दादा हाय नमस्कार. काय नाही बोला. हाय ताई, जय भीम. जय भीम. महादेव दादा, झालं का जेवण तुमचं? हिशोब चालू होते कंपनीचं. बरं बरं. विनोद दादा हाय नमस्कार. हाय नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. निलेश दादा हाय नमस्कार. झालं का जेवण? गाव रत्नागिरी आहे. हाय ताई. हाय संजय दादा नमस्कार. हॅलो, झाले जेवण आत्ताच. ओके दादा. एवढा लेट जेवण झालं का महादेव दादा? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. हाय ताई. हाय दादा नमस्कार. आप कैसे हो? जय आप अच्छी हो भैया. कसे आहे तुम्ही? मी मस्त आहे दादा. हाय नमस्कार, स्वागत आहे. लाईक डन, thank you दादा लाईक केल्याबद्दल. हो का महादेव दादा? बरं. नमस्कार.
जय शिवराय, जय शिवराय दादा, ओम दादा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. कुठे राहता आपण? पंकज दादा रत्नागिरी. ताई नमस्कार, लाईक सबस्क्राईब केले आहे. जेवण झाले का? हो गणेश दादा, जेवण झालं माझं. निलेश दादा, गाव कोणतं सांगितलंय गाव. लाईव्हला आल्यावर तुमच्यासारखे छान छान भाऊ बहीण भेटतात. हो. वैष्णव महाराज रेणापूर जयंती शिवराम. काय करता? हाऊस वाईफ आहे दादा. प्रमोद दादा हाय, नमस्कार. पहिला पण लाईव्ह चालू होते, लाईव्ह केलं होतं का माहीत नाही. हो का, बरं बरं. हो, लाईव्ह चालू आहे. पाटील दादा हाय, नमस्कार. मारुती पाटील हाय, नमस्कार दादा. झालं का जेवण तुमचं? लाईक ताई, लाईक लाईक केलं ताई. आज उशीर झाला का ताई? हो महादेव दादा, लाईव्ह का? हाय दीदी, हाय ओंकार दादा, नमस्कार. झालं का जेवण ओंकार दादा तुमचं? नक्कीच सांगा. एक अधुरी प्रेम कहाणी, नऊ लाईक. हो, आज फक्त नऊ लाईक. ओके, असू द्या दादा. कुठून आहात? रत्नागिरी. पिल्लं झोपली का? हो झोपली दोघं पण माझी पिल्लो. हाय नमस्कार. जेवण जेवायचे तुमचं झालं? हो झालं, जेवण झालं. लाईक आहे, लाईव्ह आहे की काय? हाय नमस्कार ताई, जेवण झालं का? बोल. हाय नमस्कार. मी कुठे राहता दादा? रत्नागिरी. संभव दीदी कशी आहे ताई? मस्त आहे माझे दादा, तुमच्या आशीर्वादाने खूप छान. जेवलीस का? हो सागर दादा, जेवण झालं आहे. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. आमचे दादा बोलले होते तुम्हाला. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. स्वागत आहे सगळ्या भावांचं माझ्या लाईव्हला, सगळ्या दादांचं, सगळ्या ताईंचं स्वागत आहे लाईव्हला. हो जेवण झालं. हो बोला दादा. चार्ज डोक्यावर पडल. मारुती पाटील ब्लॉग माहिती आहे, तुम्ही येत असता लाईव्हला बरं का माझ्या पहिलं. हाय नमस्कार निलेश दादा, झालं का जेवण? जेवण झालं असेल तर.
महेश, जरा बोलताना नीट बोलत जा भानावर राहून, समजलास का? युपी बिहारची लाईव्ह नाही ही, लक्षात ठेव. जसं युपी बिहारच्या लाईव्हवरून आलास ना तशी ही लाईव्ह नाही. ही शिवकन्या भीमकन्याची लाईव्ह आहे आणि महाराष्ट्रामधून लाईव्ह आहे. महेश, लक्षात ठेव, समजलास का? तुला जसं बोलता येतं दुसऱ्यांना पण बोलता येतं. तुला दोन मिनिटात ब्लॉक करेन, एवढं पण मला येतं. काय चाललंय ताई? काय नाही संदीप दादा, हाय नमस्कार. झालं का जेवण? चांगले आहे. गणपतीची आरती करायचं बोलू येणार आहे ताई. ताई पाचवी दिवसाची आरती ठेव ग गाडी. हो का सुरेश दादा? बरं, तुझं जेवण झालं का? हो निलेश दादा, माझं जेवण झालं आहे. जेवण झालं का? हो. तुला युपी बिहारची लाईव्ह वाटली ना महेश, युपी बिहारची लाईव्ह नाही तर तिथे जाऊ शकतोस तू बिंदास युपी बिहारच्या लाईव्हला, समजलंस का? ही महाराष्ट्रातून लाईव्ह आहे आणि शिवकन्या भीमकन्याची आहे, लक्षात ठेव. काल तोंडे बोलायच्या अगोदर तू तुझं तोंड नीट आहे का बघ. दुसरा ना तू असं बोलू नकोस की दुसरं किती कंट्रोल करतो बोलण्यावर, समजलंस का? आम्हाला पण बोलता येतो सरळ. तुम्ही फक्त बोलणारे हुशार का? दुसऱ्याला काल तोंडे आणि बिलतोंडे. स्वतःचं तोंड बघा की आरशात जाऊन जरा, मग दुसऱ्यांना बोला की. हो, आमच्या तब्येत चांगली आहे का तुमची? हो बोला दादा. हाय नमस्कार. फोन पे गुगल पे चालू आहे का? सांगतो कशाला डेंजर काम बुरी आत्मा कशाला पाहिजे फोनपे गुगल पे? नेबर निलेश आपल्या नील दादा आलाच का रे? महेश पवार बाळा नक्की डोक्यावर पडला की हां आडवा पडला होतास का घरात? युपी बिहार घरात आहे, सरळ बोल की वाकड्या तोंडाच्या. <laughs> बरं नील दादा लगेच उडी मारलीस रे. <laughs> हाय नमस्कार. एस पी दादा नमस्कार. झालं का जेवण? महेश भाऊ चांगले बोला, बहीण आहे आपली. ताई रक्षाबंधनाला काय गिफ्ट घेऊ दीदी माझ्या? नको रे ओंकार दादा, जेवढा बोललास तेवढं खूप झालं रे. विशाल दादा हाय नमस्कार. रक्षाबंधनला या पंढरपूरला. हो का? राम राम ताई. राम राम मयूर दादा. आलास का मयूर दादा? जेवण झालं का? हाय, तुम्ही कुठून आहे? विशाल दादा रत्नागिरीवरून. जय आदिवासी, जय खानदेश, जय आदिवासी, जय खानदेश दादा. आशिष दादा नमस्कार ताई. नमस्कार आशिष दादा. झालं का तुमचं जेवण? संतोष दादा ताई जेवण झाले का? हो संतोष दादा. गुड नाईट ताई. ओके ओमकार दादा गुड नाईट. निलेश दादा मराठीमध्ये कमेंट कर. लोक विचार तसं ना तुला सुपर स्टार चालू आहे का? हो का? नाही रे बाबा.
तुम्ही कुठून बोलता? रत्नागिरीवरून. हो का दीदी, तुमचं झालं का ताई? हो मयूर दादा, झालं. जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. सुरेश दादा हाय, नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. ही महाराष्ट्रामधून लाईव्ह आहे, विचार करून कमेंट करत जा. यू पी बिहारची लाईव्ह नाही, यू पी बिहारी नाही आहे मी, महाराष्ट्रामधून आहे. शिवकन्या भीमकन्या. मी आलो. राहुल दादा हाय, नमस्कार. नमस्कार. रत्नागिरी ओके. बारामती, बारामती के हो का निलेश? जय शिवराय, जय शंभूराजे ताई, जय शिवराय, जय शिवराय दादा. हाय ताई, हाय ताई, नमस्कार ताई, स्वागत आहे. लाईक पण केले, धन्यवाद सागर दादा. सागर दादा जेवलात का तुम्ही? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. कशा आहात? मी मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात? ए ताई लाईव्ह होती पण पण रत्नागिरीची होती पण बोल झालं आता नाही की तुम्ही पण कुठून बोलत आहात? रत्नागिरी. हो का मयूर दादा? ताई मराठीमध्ये कमेंट करा. हाय नमस्कार, स्वागत आहे. <laughs> नाही राहुल दादा, तुला घेऊन जाते शुभरात्री वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये. ताई जेवण झालं का? हो सागर दादा झालं. रमेश दादा ताई नमस्कार, आम्ही लातूरकर, एक मराठा लाख मराठा, मराठा लातूर ग्रुप. ओके दादा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय ओबीसी. पण बोल कधीतरी. हो जय ओबीसी. रानू मंडलकर होईल अवस्था. कशाला रानू मंडलकर होते तशी नाही होत तेवढी, मी एवढी ही नाही आहे. आईला किती बडबड करावं लागतं ताई, झोपताना असं बोलत नाहीस. हाय स्वागत आहे. नाही रे बाबा नील दादा, झोपताना अशी वाटते लाईव्हच चालू आहे बाबा. हाय नमस्कार, मी छत्रपती संभाजीनगरचा आहे दीदी. हो का मयूर दादा? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. ताई तुम्ही कुठून आहात? मी रत्नागिरीवरून. जय भगवान बाबा, जय भगवान बाबा. हाय नमस्कार. हॅलो नमस्कार दादा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. अक्षय दादा हाय नमस्कार. प्रदीप दादा नमस्कार. सगळ्या दादांचं सगळ्या ताईंचं स्वागत आहे लाईव्हला.
आहे मयूर जागी. हो हो का? डेंजर. ओके. हाय नमस्कार रामदादा. नाव काय तुझं? माझं नाव मयुरी आहे. मी आलो रत्नागिरीला. हो का मयूर दादा? बरं ताई बाय. पण दादा म्हणायच लागली. हो का? एक गप बाबा राहुल दादा तू. प्रदीप दादा हाय नमस्कार. हरे कृष्ण. हाय. किती? हो, गुड नाईट. झोपणार आहे आता थोड्या वेळाने. मूल म्हणायची आता आम्हाला पण झोपताना म्हणावं लागल. लाईक करा. ए तू पण बडबडतोस का रे? तू पण बडबडतोस का रे? हाय दादा नमस्कार. पवार दादा नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. जेवण झालं का ताई? हो झालं. आज किती वाजेपर्यंत आहे? नाही निलेश दादा, बंद करणार आहे लाईव्ह आता थोड्या वेळाने. हाय नमस्कार, स्वागत आहे. मी दोन वर्ष होतो कोल्हापूरला. हो का मयूर दादा? नमस्कार, जय शिवराय. बिग बॉस बघता का? नाही रे दादा. लाईक करा पटापट. मनोज दादा हाय नमस्कार. जेवण झालं का? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हला. बोला ना निलेश दादा, बोला मयुरी. काय म्हणता निलेश दादा? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. पवार दादा कुठून आहे तुम्ही? मनोज दादा बोला आणि छान छान कमेंट करा. आपली यू पी बी आरची लाईव्ह नाही आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातून लाईव्ह आहे, शिवकन्या भीमकन्याची लाईव्ह आहे, लक्षात ठेवा. ते तुम्हाला काय वाईट बोलायचं असेल, घाण बघायचे असेल तर यू पी बी आरच्या लाईव्हला तुम्ही बिंदास जाऊ शकता. इथं माझ्या लाईव्हला नाही बरं का. हाय नमस्कार राहुल ताई. मी ताई असा बडबड करतो, सासूबाईला दिली आहे, तिला घरीच घेऊन जावा. <laughs> हो का रे? आपण खूप. हो का राम ताई, पुढच्या वर्षी बिग बॉसमध्ये जाणार आहे. नाही बाबा राहुल दादा, तूच जा. मी दादा पा पवार दादा मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. पवार दादा प्लीज मराठीमध्ये कमेंट करा. रुपाली ताई जय शिवराय, जय भीम भीमराव. जय शिवराय, जय भीमराव. रुपाली ताई झालं का जेवण? रोहित नमस्कार ताई. नमस्कार रोहित दादा, जेवण झालं का? सतीश दादा जय महाराष्ट्र ताई. जय महाराष्ट्र. धन्यवाद, खूप छान. नितीन दादा नमस्कार मॅडम. नमस्कार. एस के दादा हाय नमस्कार. बावीस जण लाईव्ह आहे फक्त मयूरला पाचसाठी. हाय नमस्कार. हो बरं रुपाई ताई. जय शिवराय, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी जळगावमधून. हो का? जळगावमधून आहेत का दादा पवार? बरं.
धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलला सब करा पवार दादा, ह्या आय डीला सबस्क्राईब करा माझ्या आणि व्हिडिओच्या खाली कमेंट पण टाका प्लीज. बरं का पवार दादा, जळगावमधून माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा प्लीज. अरे ताई आहे जोमात, बाकी सगळे कोमात. हो का? तुमचे झाले का जेवण? हो रुपाली ताई, माझं झालं. सागर दादा हाय. सत्य सत लाईक झाली पाहिजे आहे. नको रे बाबा निलेश दादा, मी झोपणार आहे आता. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय मल्हार. नाव काय आपलं? माझं नाव मयुरी आहे. हो. अन इन ते खूप शुभेच्छा दिदी ॲडव्हान्समध्ये. ठीक आहे ठीक आहे दादा, केलं आधीच ला सबस्क्राईब केला असेल पण कमेंट करा व्हिडिओला. लहान माझ्या मुलांच्या बरोबर व्हिडिओ पण काढला आहे पवार दादा, तर नक्कीच कमेंट टाका. आणि जळगावमध्ये माझी बहीण पण दिली आहे बरं का. जळगावमध्ये इंगले इंगले आणा, जळगावमध्ये माझी बहीण दिली आहे. तुमचं गाव कोणतं? माझं गाव रत्नागिरी. जय भीम, जय शिवराय ताई. जय भीम, जय शिवराय सतीश दादा. पहिलं पाणी घे तू ताई. हो राहुल दादा, तुमचं नाव काय आहे? सचिन दादा मयुरी नमस्कार ताई, तब्येत कशी आहे आज? मस्त छान आहे. तुम्ही कुठून आहात? दादा मी कोकण रत्नागिरीमधून आहे पवार दादा. हाय नमस्कार. दोन दिवस काय बडबड बडबड करत आहे, डोकाचं वरून जातात काय? हो का? तुमचं गाव कोणतं? सांगितलं की ताई मी पण भुस भुसावळाचा आहे. हो का? भुसावळाचा आहे? हो का? बरं. नाही नाही दीपक दादा नाही, मी सातारा. हो का? बरं बरं रुपाली ताई सातारा का? बरं. काय करायचं आहे सचिन पूर्ण नाव? काय काय फायदा आहे पूर्ण नावाचं ते सांग की. सांगितलं ना एकदा बास की. हो तुमचं आमचं आता जय शिवराय. तुम्ही जर नसाल जय शिवरायवाले आणि जे मा महाराष्ट्रवाले नसाल तर जाऊ शकता बाहेरच्या लाईव्हला, बिंदास्त बिंदास्त जाऊ शकता बरं का. तुम्ही जर महाराष्ट्रामधून नसाल तर बिंदास बाहेरच्या लाईव्हला जाऊ शकता. ही माझी महाराष्ट्रातून लाईव्ह आहे, शिवकन्या भीमकन्याची लाईव्ह आहे. तुम्ही बिंदास जाऊ शकता बाहेरच्या लाईव्हला बरं का. आम्हाला काही घेणं देणं नाही त्याचं. जय शिवराय म्हणजे ही माझ्या मा माझ्या ह्याची ओळख ओळख आहे, समजलं का? माझ्या मा ह्याची, आमच्या महाराजांची ओळख आहे ती. जेवण झाले का तुमचे? हो दादा जेवण झालं आहे. मी पण बुवा रत्नागिरीच आहे.
चला आता चार पाच मिनिटांनी मी लाईव्ह बंद करणार आहे. चार पाच मिनिटातच लाईव्ह बंद करणार आहे बरं का. आपल्या राजांची ओळख आहे. हो ना रुपालीताई, आपल्या राजांची ओळख आहे ही महाराष्ट्राची, महाराष्ट्राची ओळख आहे. हो ना. तुमची आमची ओळख काय तर त्यां तुमची आमची ओळख न तुम्हाला तुम्ही जर महा महाराजांचं हे नसाल, शिवसैनिक नसाल तर तुम्ही बाहेरच्या लाईव्हला जाऊ शकता बिंदास. पण महाराष्ट्रामधून असाल तर नक्कीच सपोर्ट कराल, असल्या वाईट कमेंट करणार नाही. समजलं का? लक्षात ठेवा. आमच्या महारा महाराजांची महाराष्ट्राची ओळख आहे आणि आमच्या राजांची ही ओळख आहे. मी आहे महाराष्ट्राचा आहे. जय शिवराय, जय भवानी. संजय दादा नमस्कार. अरे अभिमान आहे आम्हाला आमच्या महाराजांचा, समजलं का? आमच्या महाराष्ट्राचा, लक्षात ठेवा. गुड नाईट, गुड सागर दादा हाय, नमस्कार. बाय, शुभरात्री. काळजी घ्या आपली आणि आपल्या परिवाराची. ओके, मी जय भीम. हो सचिन दादा, सचिन तरी पण म्हटलं ना, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. हो ताई, चला तर बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.